हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेत आहोत शिवशक्ती संदेश. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवशक्तीकडून संदेश घेत आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तुम्ही जर या व्हिडिओपर्यंत आलेले आहात तर हा कुठलाही योगायोग नाही आहे, कारण की ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला करायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला हा संदेश मिळालेला आहे. यामधून तुम्हाला काही अशा महत्त्वपूर्ण गोष्टी तुमच्या जर्नीच्या संदर्भात तसेच तुमचं हे जे काही भौतिक जीवन आहे या संदर्भात दोन्ही गोष्टींमध्ये तुम्ही कसा बॅलन्स साधू शकता यामध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला काही ना काहीतरी संदेश, काही ना काहीतरी मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमच्या जीवनामध्ये जे सध्या प्रॉब्लेम सुरू आहे त्यामध्ये कारण काय आहे त्या पाठीमागे, तसेच त्यावरती काय उपाययोजना करायची यासुद्धा आजच्या या बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण गायडन्स घेत आहोत. तर let's see. Third party situation असल्यामुळे सुद्धा नात्यामध्ये आपल्याला येथे दुरावा निर्माण होत आहे. तर आजचा जो काही मेसेज आहे तो आपण शिवशक्तीकडून घेत आहोत. कार्डही तसेच आलेले आहेत, येथे आपल्याला दिसून येत आहे. आज सोमवार आहे, त्यामुळे ही जी काही रिडिंग असणार आहे ती बेसिकली भगवान शिवांवर आदिमा शक्तीवरती बेसिकली येथे आपल्याला घ्यायची आहे, कारण की एनर्जी आपल्याला तशी दिसून येत आहे. मा दुर्गाचं हे कार्ड आहे आणि हे इन यांगचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे. शिवशक्तीची तुमच्यावरती विशेष कृपा आहे म्हणून तुम्हाला हा जो काही संदेश आहे तो आजच्या दिवशी मिळालेला आहे. तर पाहूया तुम्हाला आजच्या व्हिडिओ थ्रू शिवशक्ती काय गायडन्स देऊ इच्छित आहे. जे कुणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे त्यांच्यासाठी तर हे मेसेजेस जे आहेत ते खूप जास्त महत्त्वपूर्ण असणार आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुम्ही आता सध्या कसल्या तरी बर्डनमध्ये आहात, काहीतरी एनर्जी जी आहे ती खूप जास्त हेवीली तुमच्यावरती दबाव टाकत आहे किंवा परिणाम टाकत आहे. असू शकतं तुम्ही वैवाहिक नात्यामध्ये सध्या खूप जास्त स्ट्रगल फेस करत आहात, खूप जास्त संघर्षमय तुमचं वैवाहिक जीवन आहे. जर तुम्ही शिवशक्तीच्या जर्नीमध्ये आहात तर येथे दिसून येत आहे तुमचे जे कोणी सध्याचे करंट पार्टनर आहे, या फिजिकल वर्ल्डमधले, 3D वर्ल्डमधले जे कोणी पार्टनर आहेत त्यांच्यासोबत काही ना काहीतरी संघर्ष सुरू आहे, वादविवाद सुरू आहे, अशी ही येथे एनर्जी दिसून येत आहे. Twin flame journey is a basically on a spiritual journey. तर ही एक स्पिरिच्युअल जर्नी आहे, आध्यात्मिक जर्नी आहे आणि यामध्ये वेळोवेळी ज्या काही गोष्टी घडतात त्या डिवाइनली गायडेड आहेत. असू शकतं आफ्टर पौर्णिमा तुमच्या जीवनामध्ये एखादा टॉवर मोमेंट येऊन गेलेला आहे, एखादी अशी घटना येऊन गेलेली आहे ज्यामुळे तुमची ओव्हरऑल जी सिच्युएशन आहे ती कुठेतरी डगमगलेली आहे, कुठेतरी तुम्हाला ह्या जीवनाचा कंटाळा आलेला आहे असंही येथे दिसून येत आहे. सतत सततचे भांडणं, सतत सततचे वादविवाद, सततही तुम्हाला कमी लेखलं जात आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवला जात नाही, तुम्हाला समजून घेतलं जात नाही, अशा प्रकारची इथे एनर्जी आहे. आणि जी कुणी नेगेटिव्ह एनर्जी आहे, जी तुमच्याशी निगडीत आहे, जी तुमचे पार्टनर असण्याची शक्यता आहे, तर येथे दिसून येत आहे त्यांचंही तुम्हाला बिलकुल सहकार्य येथे लाभलेलं दिसून येत नाही. आणि वेळोवेळी तुम्ही हा विचार करता की जिथे आपली व्हॅल्यू नाही आहे, जिथे आपली किंमत नाही आहे, जिथे आपल्याला समजून घेतलं नाही आहे, अशा नात्यामध्ये राहण्याची आपल्याला काय आवश्यकता आहे, अशा प्रकारचे विचारही तुमच्या मनामध्ये येत आहेत. परंतु त्याचबरोबर फॅमिली रिलेशनशिपच्या बरोबरच करिअरमध्ये सुद्धा तुम्ही एखाद्या नेगेटिव्ह सिच्युएशनला सामोरे जात आहात. असू शकतं तुमच्या करिअरमध्ये सुद्धा काहीतरी अशी परिस्थिती आहे जी तुम्हाला व्यक्त करता येत नाही, तुम्हाला असं दोन्हीकडूनही एकीकडे आड एकीकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. कारण की येथे नेगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव खूप जास्त झालेला आहे. डिव्हाइन जेव्हा तुम्हाला मदत करत आहे, डिव्हाइन जेव्हा तुम्हाला ह्या सर्व प्रोसेसमध्ये पुढे घेऊन जात आहे, तुम्ही आध्यात्मिक जर्नीमध्ये आहात, सोलमेट, ट्विन फ्लेम कुठल्याही जर्नीमध्ये आहात, प्रत्येकाची एक आयुष्याची जर्नी सुरू आहे, प्रत्येकाची एक जीवनाची एक प्रवास सुरू आहे. त्यामध्ये येथे दिसून येत आहे की सध्याचा जो कालावधी आहे तो थोडासा तुम्हाला टफ जाणवत आहे, थोडासा तुम्हाला कुठेतरी अडकून टाकल्यासारखा जाणवत आहे आणि त्यातून तुम्हाला काही मार्गही दिसत नाही, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर let's see, पाहूया यावरती आपल्याला शिवशक्ती काय गायडन्स देत आहे. रीडिंग थ्रू तुम्हाला शिवशक्ती नक्कीच हे गाईड करू इच्छित आहे की तुम्हाला खूप लोकांनी धोका दिलेला आहे तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही कधीही दुसऱ्यांसाठी चांगलं केले, परंतु तरीसुद्धा तुमच्या बाबतीमध्ये इतरांनी सतत विश्वासघात केलेला आहे. तुम्ही इतरांसाठी जीवन जगलात, इतरांसाठी त्याग केलेला आहे. तुम्हाला अनुभव आहे सगळ्या गोष्टींचा की लोकांशी कसं वागल्याच्या नंतर ते आपल्याशी कसं रिॲक्ट करतात हेही तुम्हाला माहिती आहे. तरीसुद्धा तुम्ही लोकांना मदत करणं सोडलेलं नाही, कारण की तो तुमचा स्वभाव आहे, इतरांना मदत करणं, इतरांची काळजी घेणं, इतरांच्या अडचणीच्या वेळेस त्यांना धावून जाणं, अशी तुमची स्थिती येथे आहे. परंतु लोकांनी वेळोवेळी तुमचा विश्वासघात केलेला आहे, तुम्हाला दुखावलेला आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. तर शिवशक्ती तुम्हाला यामध्ये गाईड करत आहे. नक्कीच द डेव्हिलचं कार्ड आहे, सो नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव झालेला आहे, डेव्हिल अटॅक झालेला आहे, नकारात्मक ऊर्जांनी तुमच्यावरती खूप जास्त प्रभाव टाकलेला आहे. परंतु यामध्ये तुम्हाला जे कोणी ब्रह्मा विष्णू महेश हे जे कोणी त्रिदेव आहेत ते तुम्हाला यामध्ये सहकार्य करत आहे. शिवजींबरोबरच येथे आपल्याला दिसून येत आहे हा जो कोणी व्यक्ती आहे तो भविष्यामध्ये खूप जास्त सकारात्मकतेकडे चाललेला आहे, भविष्याचा विचार करत आहे, भविष्यामध्ये काय गोष्टी चांगल्या घडतील या प्रकारे जो काही विचार करत आहे ते तुमच्यासाठी डिवाइन करत आहे. डिवाइन तुमच्यासाठी चांगला प्लॅन करत आहे. डिवाइन तुमच्यासाठी एक असा दरवाजा ओपन करत आहे ज्यामध्ये तुम्हाला सकारात्मकतेने तुम्ही तुमचं जीवन पुढील जगताना दिसून येत आहे. सेलिब्रेशनची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. कशाच्या संदर्भात येत आहे तर येथे दिसून येत आहे तुमचं जे काही डिवाइन लव्ह आहे, तुमचं जे काही पवित्र प्रेम आहे, ज्यांच्याशी तुमचं आत्म्याचा संबंध आहे, अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. पुढील 3 महिन्यामधील ही एनर्जी आहे तुमच्या जीवनामध्ये तुमचे पार्टनर, जे तुमचे सोल पार्टनर आहे ते येताना दिसून येत आहे. कारण की येथे दिसून येत आहे की दोघांच्याही मनामध्ये म्युच्युअल फिलिंग्स आहेत, एकमेकांच्या बद्दल सारख्या भावना आहेत. तर सध्याच्या रिलेशनशिपमध्ये तुमचे जे कोणी पार्टनर आहे त्यांच्यासोबत तुमचं कार्मिक रिलेशनशिप आहे ते, त्यामुळे त्यांच्याशी तुमचा येथे मनोमिलन होताना दिसून येत नाही. सारखे सारखे वादविवाद, छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठ्यापर्यंत ते वाद जातात. म्हणतात ना, बात का बतंगड बन जात आहे. तर असं सुतावरून स्वर्ग गाठण्यापर्यंत सुद्धा गोष्टी तुमच्या नात्यामध्ये सध्या होत आहे. कारण की वेळोवेळी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, वेळोवेळी तुम्हाला डिवाइन येथे कार्मिक रिलेशनशिप पासून दूर घेऊन जात आहे. परंतु तुम्ही माहिती नाही कशाच्या तरी भीतीपोटी म्हणा, दबावपोटी म्हणा किंवा भविष्याच्या चिंतेपोटी म्हणा, तुम्ही कार्मिक रिलेशनशिप सोडत नाही आहात आणि त्यामुळे वेळोवेळी डिवाइन तुम्हाला काही ना काहीतरी ट्रिगर देत आहे, काही ना काहीतरी अशी घटना तुमच्यासमोर आणली जात आहे की तुम्ही या कार्मिक रिलेशनशिपमधून बाहेर पडा, यासाठी सुद्धा तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. परंतु अशी काही परिस्थिती आहे की तुम्ही त्यातून सध्या बाहेर पडत नाही आहात आणि त्याचं एक बर्डन तुमच्यावरती आहे, त्याचा एक दबाव तुमच्यावरती आहे. असू शकतं तुमच्या वरती मुलांची जबाबदारी आहे, तुमच्यावरती तुमच्या फॅमिलीची जबाबदारी आहे, तुमची स्वतःची जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही सध्याची जी रिलेशनशिप आहे त्यामधून बाहेर पडू इच्छित नाही. तरीसुद्धा वेळोवेळी डिवाइन इंटरव्हेन्शन होत आहे, तुम्हाला वेळोवेळी सूचित केलं जात आहे की हे नातं तुमच्यासाठी नाही आहे, तुम्हाला स्पिरिच्युअल मार्गावरती पुढे जायचं आहे, तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरती पुढे जायचं आहे. आणि त्यामधून शिवजी तुम्हाला इथे गाईड करत आहे की ज्या ज्या वेळेस तुमच्या जीवनामध्ये शिवजी येतात, ज्या ज्या वेळेस तुमच्या जीवनामध्ये मा आदिशक्ती येते, त्या त्यावेळेस तुमच्या जीवनातून चुकीचे रिलेशनशिप काढून टाकले जातात. तुमच्या जीवनामधून जे तुमच्यासाठी योग्य नाही ते सगळे नातेसंबंध काढून टाकले जातात. परंतु येथे आपलाच मोहमाया असतो जे आपण त्यांना पकडून ठेवतो आणि कुठेतरी आपल्या स्वतःच्या कम्फर्टसाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा, असे आपल्या पुढे अनेक कारणं असतात, त्यामुळे आपण हे सत्य स्वीकारत नाही आणि त्याच पुन्हा पुन्हा त्याच चक्रामध्ये आपण अडकत जातो. तर येथे शिवजी तुम्हाला गाईड करत आहे, ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती तुमच्या घरामध्ये आहे, तुमच्या पार्टनरमध्ये आहे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक दुःख, अनेक त्रास, अनेक संकट येत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ह्या भौतिक जीवनामध्ये सुख लाभत नाहीये. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की ही जी काही डेथची एनर्जी आहे ती नात्यांमध्ये आपल्याला पुनर्जीवन म्हणजे पुनर्स्थापना होताना दिसून येत आहे. असू शकतो तुम्ही सध्या ज्या कोणत्या नात्यामध्ये आहात, तुम्ही सध्या तुमच्या डिवाइन लवकडे जाऊ शकत नाही, तुमच्याकडे तेवढी पॉवर नाही सध्या, तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, तरीसुद्धा येथे दिसून येत आहे तुमचे जे कोणी कार्मिक रिलेशनशिप आहे त्यांच्यामध्ये जे काही वादविवाद संघर्ष आहे तर त्यामध्ये आपल्याला चांगले बदल होताना दिसून येत आहे. एक पुनर्जन्म होताना दिसून येत आहे नात्याचा. असू शकतं हे नातं तुमच्यासाठी संपलं होतं, पण तरीसुद्धा एक तुमच्या फॅमिलीसाठी म्हणा, तुमच्या मुलांसाठी म्हणा, तुम्ही पुन्हा यासाठी उभे राहिलात. तर येथे दिसून येत आहे की ह्या नात्यामध्ये पुनर्जन्म होत आहे. काही नवीन गोष्टी तुमच्या नात्यामध्ये घडत आहेत. एक ज्या मागच्या गोष्टी घडल्या त्या दूर जाऊन चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. एक आर्थिक अडचणीमध्ये जी काही मजबुरी होती तुमची, ह्या नात्यामध्ये तुम्ही सध्या मजबुरीने राहत आहात, पण तरीसुद्धा एक येथे दिसून येत आहे की चांगले बदल तुमच्या नात्यामध्ये होत आहे, चांगले सकारात्मक बदल तुमच्या नात्यामध्ये होताना दिसून येत आहे. डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. जो काही टॉवर मोमेंट झाला त्याचा खूप जास्त विचार करू नका. डिवाइनशी कनेक्टेड राहा, मेडिटेशनमध्ये राहा, काही गोष्टींना let go करा. ज्या गोष्टी तुमच्यासाठी सर्व नाहीत, सध्या तुमच्यासाठी तुमचं महत्त्वाचं कर्तव्य आहे, तर तुमच्यासाठी ज्या गोष्टी सर्व नाही आहेत, ज्या तुमच्यासाठी योग्य नाही आहेत, तर अशा गोष्टींना तुम्हाला दूर करायचं आहे आणि डिवाइनही ते तुमच्या जीवनामध्ये ठेवणार नाही. परंतु सध्या जे तुमचं कर्तव्य आहे, जी तुमची ड्युटी आहे, ती मात्र निभावणं गरजेचं आहे. तर येथे दिसून येत आहे मे बी असू शकतं काही डेथची एनर्जी हेही इंडिकेट करतं की हे सर्व जे तुमच्या जीवनामध्ये घडत आहे ते काहीतरी तुमचा अँसेस्ट्रल कर्स आहे, शापित पितृदोष आहे आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या मुलांमध्ये सुद्धा हा दोष जो आलेला आहे तो पुढे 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 वाहवत गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आई वडील तो दोष दूर करू शकत नाही त्यावेळेस तो दोष तसाच पुढे पुढे फॉरवर्ड होऊन तो आपल्या मुलांमध्ये जातो आणि मग एक प्रकारे दोष आपल्यातही असतात, मुलांमध्येही येतात आणि त्यामुळे घरामध्ये कुठेतरी सतत अडचणी, चिंता, दुःख, दारिद्र्य, भांडणं, कटकटी होत असतात. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. मे बी काही पितृदोष असण्याची शक्यता आहे. कोणी घरामध्ये अकारण गेलेलं आहे किंवा अवेळी गेलेला आहे, ज्यांचं वय पूर्ण झालं नाही अशी लोकं तुमच्या जीवनामधून गेलेले आहे. काही ॲक्सिडेंटल डेथ झालेला आहे किंवा कोणीतरी असं आहे जे तुम्हाला बहुतेक शाप देऊन गेलेला आहे, असंही असण्याची शक्यता आहे. तर हे ज्या काही गोष्टी घडत आहे ते एक आपल्या कुंडलीमध्ये त्याचा दोष राहतो, काहीतरी असं त्याचं आपल्याला आपल्या घरामध्ये मग शांतता नाही राहत. तर इथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जर अशी काही तुमच्या जीवनामध्ये घटना घडत आहे की छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होतात, छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम खूप मोठा होतो, वैवाहिक जीवनामध्ये त्रास खूप जाणवतो, तर येथे तुम्हाला शिवशक्ती गाईड करत आहे. जे काही पितृदोष आहे तो तुम्ही निवारण करून घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये शांतता राहील. मुलांच्याही कुंडलीमध्ये काही ना काहीतरी दोष असतात तर ते लवकर निवारण करून घ्या, जेणेकरून त्यांना पुढील भविष्यासाठी त्याचा त्रास होणार नाही. तर असंही येथे तुम्हाला गाईड केलं जात आहे. असू शकतं खूप वर्षांपासूनचे हे अँसेस्ट्रल पूर्ण तुमची जी काही DNA आहे त्यामध्ये सुद्धा काही दोष फॉरवर्ड फॉरवर्ड होत जातात. तर हे तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी, तुमची जी कोणती ट्विन फ्लेम जर्नी आहे, आध्यात्मिक जर्नी आहे, त्यासाठी पण गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचा अँसेस्ट्रल कर्स पूर्ण करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याची हिलिंग करत नाही, तोपर्यंत तुम्ही ह्या जर्नीमध्ये पुढे जाऊ शकत नाही. आणि जर वेळोवेळी तुमच्यासमोर ह्या गोष्टी येत आहे, कार्मिक तुम्हाला खूप त्रास देत आहे, कार्मिक गोष्टी तुम्हाला एक प्रकारे तुमचा मृत्यू व्हावा इथपर्यंत जर गोष्टी घडत असतील तर लवकरात लवकर तुम्ही हे अँसेस्ट्रल कर्स म्हणजे पितृदोष, शापिक पितृदोष आहे त्याची हिलिंग करून घ्या. कशाही प्रकारे तुम्ही एखादी पूजा करून घ्या किंवा एखाद्या चांगल्या ब्राह्मणाकडून करून घ्या, काहीतरी असं आहे जे तुम्ही करणं गरजेचं आहे, जे तुमच्या ह्या जर्नीसाठी पुढे तुम्हाला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर शिवशक्ती जर तुम्हाला ह्या व्हिडिओपर्यंत घेऊन आलेली आहे, it's not a coincidence, कारण की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हे करणं गरजेचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे. तर आजच्या रिडिंगमध्ये आपण जे काही पाहतोय, जो काही टॉवर मोमेंट तुमच्या जीवनामध्ये आत्ताच येऊन गेलेला आहे तो, आणि असे अनेक टॉवर मोमेंट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाहिलेले आहे, वेळोवेळी पाहिलेले आहे. तर जर काही गोष्टी वेळेमध्ये केल्या तर त्याचा परिणाम हा आपल्याला चांगला दिसून येतो. असू शकतं तुम्हाला तुमच्या वेळेस नाही कळालं, तुमच्या मम्मी पप्पांना नाही कळालं आणि तुम्ही अनेक दिवसापासून त्रास सहन करत आहात, अनेक दिवसापासून दुःख सहन करत आहात. जर त्या गोष्टी ज्या प्रकारे व्हायला पाहिजे त्याच प्रकारे केल्या तर नक्की त्याचं निवारण होतं. जर तुम्हाला ग्रहदोष आहे, काही नक्षत्र दोष आहे, काही पितृदोष आहे, तर तो निवारण केल्याच्या नंतरच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, तुमचे कामं व्हायला सुरुवात होईल, तुमच्या नात्यांमध्ये मधुरता येईल. तर येथे दिसून येत आहे की एकीकडे आपली स्पिरिच्युअल जर्नी आहे, आध्यात्मिक जर्नी आहे, आणि एकीकडे आपलं 3D लाईफमधलं हे जीवन आहे, आणि हे दोन्ही आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, ह्या दोन्ही बरोबर आपल्याला पुढे जायचं आहे. तर जर एका गोष्टीमध्ये चांगलं केलं तर नक्की त्याचा परिणाम आपल्याला दुसऱ्या गोष्टीमध्ये दिसणार आहे, आणि जेव्हा दुसऱ्या गोष्टीमध्ये आपला परिणाम चांगला दिसेल त्यावेळेस आपली ही जर्नी जी आहे ती सुद्धा स्मूथली चालणार आहे. येथे कुठेही तुम्हाला तुमचा जो वैवाहिक पार्टनर आहे तो सोडण्याची गरज नाही, कारण की जर्नी वेगळी आहे आणि हे तुमचं सध्याचं कार्मिक रिलेशनशिप आहे ते वेगळं आहे. परंतु येथे आपल्याला जो त्रास होत आहे तो त्रास कमी होण्यासाठी येथे हिलिंग करणं गरजेचं आहे. सो ह्या दोन्ही गोष्टींना तुम्हाला बॅलन्स साधायचा आहे, हेच तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. तरच ही नेगेटिव्ह एनर्जी, ही नकारात्मक दोषाची एनर्जी दूर होणार आहे. यामध्ये तुम्हाला शिवशक्ती नक्की सपोर्ट करताना आपल्याला दिसून येत आहे. हळूहळू होई नका, पण तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल होतील, सकारात्मक बदल होतील, पॉझिटिव्ह बदल होतील, तर तुम्हाला ह्यामध्ये नक्कीच सक्सेस मिळताना आपल्याला दिसून येत आहे. तर येथे हे दोन कार्ड इंडिकेट करत आहे की पौर्णिमेच्या दरम्यान अशी काहीतरी घटना घडली, संतापयुक्त एनर्जी झाली, खूप मंगळ दोष तुम्हाला असू शकतो किंवा तुमच्या पार्टनरला असू शकतो, त्यामुळे दोघांचेही मी मोठा मी मोठा असं म्हणण्यामध्ये जे काही वादविवाद झाले, जे काही संघर्ष झाला, तर त्याची खूप जास्त नकारात्मक इफेक्ट तुमच्यावरती झाले, तुमच्या फॅमिलीवरती झाले. ओव्हरऑल सगळी कंडिशन आहे ती येथे बिघडलेली आपल्याला दिसून येत आहे. परंतु काळजी करू नका, शिवशक्ती तुम्हाला या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. पुढील 6 महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त लविंग एनर्जी येत आहे, खूप जास्त पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. तर दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन चालताना तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सक्सेस मिळवत आहात. एक प्रकारे तुम्हाला शिवशक्ती आशीर्वादित करत आहे ह्या व्हिडिओ थ्रू की तुमच्या प्रत्येक जे काही ॲस्पेक्ट आहे, जे काही दुःख घडलेलं आहे, तर ही जर्नी सर्व गोष्टी करून आणत आहे असं नाही, तर तुमचे जे काही पॅटर्न सगळे चाललेले आहे, ही जर्नी ज्यांना ज्यांना मिळाली आहे किंवा जे जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे तर त्यांना ह्या सर्व गोष्टीमधून हील व्हायचं असतं, ह्या सर्व गोष्टीमधून त्यांना एक प्रकारे मोकळं व्हायचं असतं, मुक्त व्हायचं असतं. तर कर्मबंधनं सुद्धा असतात, त्यातूनही मुक्त व्हायचं असतं, अनुवंशिक ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्यातूनही मुक्त व्हायचं असतं, हिलिंग मिळवायची असते त्यांना. आणि ही जी काही जर्नी आहे टुवर्ड्स टू गॉड आहे, इथे कुठेही तुमच्या पार्टनरसाठी ही जर्नी नाही, ही जर्नी आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जाते, परमात्म्याकडे घेऊन जाते. तर नक्कीच हे जे काही घडलेलं आहे ते नक्कीच येथे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते ट्विन फ्लेम जर्नीमध्ये असण्याचे चान्सेस येथे खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे. लवकरच जीवनामध्ये बॅलन्सिंग सिच्युएशन येत आहे. ह्या सर्व करा, सर्व बॅलन्स साधा. तुमच्या जीवनामध्ये अँसेस्टर कर्स आहे, काहींच्या जीवनामध्ये पितृदोष आहे, तर नक्कीच त्याचे निवारण होऊन एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता बदल तुम्हाला सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign. खूप महत्त्वाचे संदेश तुम्हाला शिवशक्तींनी ह्या व्हिडिओ थ्रू दिलेले आहेत. मला नाही वाटत आज दुसरे कुठले संदेश घेण्याची आवश्यकता आहे. तर एवढं सगळं जे महत्त्वाचं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, कारण की ह्याच्यानंतरच तुमच्या जीवनाची पुढील दिशा थोडी वेगळी ठरणार आहे. जे काही चांगलं आहे ते पसरवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना त्यांना हा व्हिडिओ जो आहे शेअर करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. पर्सनल रीडिंग काउन्सिलिंगसाठी मला WhatsAppवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you so much. Jai Shivshakti.